नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याणात भव्य सायकल रॅलीद्वारे करण्यात आली अग्निशमन सुरक्षा जनजागृती. 200 सायकलिस्टसह 500 नागरिकांचा सहभाग. वाढत्या आगीच्या घटना रोखण्यासह त्यासाठी आवश्यक उपाययोजनाबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी केडीएमसी अग्निशमन दलातर्फे आयोजित सायकल रॅलीत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले.
आधारवाडी येथील मुख्य अग्निशमन केंद्रापासून संपूर्ण शहरभर ही रॅली काढण्यात आली. 14 ते 21 एप्रिल दरम्यान संपूर्ण राज्यभरात अग्निशमन दल सप्ताह साजरा करण्यात येतो. त्याचाच एक भाग म्हणून केडीएमसी अग्निशमन दलाचे मुख्य अग्निशमन अधिकारी नामदेव चौधरी आणि केडीएमसीचे सायकल उपक्रमाचे नौदल अधिकारी प्रशांत भागवत यांच्या मार्गदर्शनात ही भव्य सायकल रॅली काढण्यात आली. केडीएमसीचे उपायुक्त संजय जाधव, ब्रँड अँबॅसेडर डॉक्टर प्रशांत पाटील, 4 आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन धावपटू दिलीप घाडगे यांनी झेंडा दाखवून रॅलीला सुरुवात केली. ज्यामध्ये कल्याण सायकलिस्ट असोसिएशन, कल्याण पूर्व सायकलिस्ट असोसिएशन, डोंबिवली सायकलिस्ट असोसिएशन, पलावा सायकलिस्ट असोसिएशन, हिरकणी सायकल ग्रुप आदी सायकल संघटनांच्या 200 सदस्यांसह अनेक हौशी सायकलपटूही उत्साहाने सहभागी झाले होते. विशेष म्हणजे यामध्ये प्रोफेशनल सायकलिस्ट सोबतच महिला आणि विद्यार्थी वर्गही मोठ्या संख्येने उपस्थित होता. एक चिंगारी करू शकते नुकसान भारी. आपत्कालीन परिस्थितीत लिफ्ट ऐवजी जिन्याचा वापर करा. आपली सुरक्षा आपला अधिकार. इमारतीमधील अग्निशमन यंत्रणा सतत कार्यान्वित ठेवा. अग्निशमन जनजागृतीपर विविध माहितीपूर्ण फलक या सायकल समोर लावण्यात आले होते. कल्याण पश्चिमेतील आधारवाडी मुख्य अग्निशमन केंद्रापासून सुरू झालेली ही रॅली लाल चौकी, सहजानंद चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, मुरबाड रोड, बिर्ला कॉलेज, खडकपाडा, आधारवाडी चौक मार्गे पुन्हा अग्निशमन दल मुख्यालयात समाप्त झाली. दरम्यान यावेळी कल्याण डोंबिवली महापालिका अग्निशमन विभागाने एक माहिती पुस्तिका तयार केली असून त्यात अग्निसुरक्षेबाबत सखोल माहिती देण्यात आली आहे. या माहिती पुस्तकांच्या 5000 प्रती छापण्यात आल्या असून लवकरच शहरातील रहिवासी सोसायट्यांमध्ये त्यांचे वाटप करण्यात येणार आहे.
कल्याण डोंबिवली शहरांमध्ये उंच इमारतींचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपण बघतोय की आगीचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. तर माझं या अग्निसुरक्षा सप्ताहाच्या अनुषंगाने कल्याण डोंबिवली शहरातील नागरिकांना विनंती आहे की जेव्हा पण आगीचा प्रकार आपल्या इमारतीमध्ये किंवा घरामध्ये घडतो तर सर्वप्रथम आपण 101वर डायल करावं व अग्निसुरक्षा विभागाला इंटिमेट करावं. सेकंड थिंग, जेव्हा आपल्या इमारतीमध्ये किंवा घरामध्ये आग लागते तर आपण सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे लिफ्टचा वापर करू नये, जिन्याचा वापर करावा. आपल्या इमारतीमध्ये असलेले जे अग्नि सुरक्षा उपकरणं असतात त्याचं दर 3 महिन्यांनी इमारतीतील रहिवाशांनी ड्रिल घ्यावं. त्याची जुजबी माहिती इमारतीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला असली पाहिजे. जेव्हा आग लागतं तेव्हा धुरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होतं, तेव्हा आपल्याकडे एक टावेल किंवा रुमाल असेल तर तो ओला करून आपण आपल्या चेहऱ्यावर तो ठेवावा, त्यामुळे तुमच्या धुरापासून संरक्षण होईल. तर या अग्निसुरक्षा सप्ताहाच्या अनुषंगाने मी एकदा पुन्हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांनी आपलं घरातील इंटेरियर करताना जी आपण इलेक्ट्रिकल वायर्स वापरतो त्या उत्तम प्रतीच्या वापरावा. आज मार्केटमध्ये FRLSH fire retardant low smoke halogen ही वायर उपलब्ध आहे, त्याचा वापर करावा. आणि एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो.
चौधरी साहेब, काय सांगाल? सायकल रॅली निघाली, मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला त्याला.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे 14 एप्रिल ते 20 एप्रिलला अग्निशमन सप्ताह पाळला जातो, परंतु वेळ कमी असतो म्हणून आम्ही थोडा आधीपासून चालू केलेला आहे. यामध्ये आम्ही जनजागृती हा आमचा मेन उद्देश आहे की एखादी आपत्ती नैसर्गिक असो किंवा मानवनिर्मित असो, तर त्या आपत्तीशी कसं सामना करायचा याबद्दल आम्ही पुस्तकं छापलेले आहेत आणि या पुस्तकामध्ये टोटली माहिती दिलेली आहे. त्यामध्ये आमचे मोबाईल नंबर आहेत, बऱ्याच वेळा लँडलाईन नंबर लागत नाही म्हणून मोबाईल नंबर दिलेले आहेत आणि 101 तुम्ही जर मोबाईलवरून लावला तर तो फायर ब्रिगेडमध्ये, आपल्या फायर ब्रिगेडमध्ये येत नाही, म्हणून तुम्ही लँडलाईनवरून 101 लावू शकता. तुम्ही जर मोबाईलवरून लावला तर तो मुंबईला जातो, मुंबईवरून येईस्तोवर आमच्याकडे 10 मिनटं होतात. म्हणून आम्ही आमचे पूर्ण नंबर दिलेला आहे त्या पुस्तिकेमध्ये. त्याचं तुमच्या बिल्डिंगमध्ये, हॉस्पिटलमध्ये किंवा जिथं जिथं गर्दीचे ठिकाण आहे अशा ठिकाणी बोर्डमध्ये लावण्यात यावे.
किती रॅलीमध्ये लोकांनी सहभाग घेतला?
साधारणतः 500 लोक असतील. सायकलस्वार त्या यांचे मेंबर 150 होते, पण बाकीचे मेंबर भरपूर होते. साधारणतः 500 लोकांनी भाग घेतला होता.
मी डोंबिवली सायकलचा सदस्य आहे मी. तर आज कल्याणमध्ये जी सायकल राईड होती, अग्निशामकच्या मार्फत सायकल रॅली होती. कारण आज आपण बघतो अनेक ठिकाणी अपघात छोटे मोठे घडत असतात, कधी इमारतीमध्ये आगी लागण्याचे प्रकार घडत असतात, पण त्यावेळेस आपण आपल्याला पटकन डोक्यात येतं की अग्निशामकला पाचारण करायचं आपल्याला. आणि ही टीम खूप म्हणजे जे काम करते ही टीम, हे पूर्ण यांची टीम, ती खूप मेहनत असते त्याच्यामध्ये. मेहनत कधी जीवाची होई पण त्यांचा जीवसुद्धा जाऊ शकतो. पण त्यामुळे ना आपण नागरिकांनी सतर्क राहायला पाहिजे. आपण ज्या घरातून जाताना आपल्या घरातले लाईट्स जे युनिट्स आहेत ते बंद आहेत का, तुमचा गॅस तिथे लक्ष दिलं पाहिजे. कारण या लहान लहान गोष्टीमधून आगीचे प्रकार घडत असतात, आपण बघत असतो. तर कुठेतरी ते झाल्यानंतर, आग लागल्यानंतर, दुर्घटना घडल्यानंतर त्या लोकांना यावं लागतं. तर त्यासाठी पहिल्यांदा आपण सेफ्टी घ्यायला पाहिजे की त्या गोष्टी होणार नाहीत. आणि या रॅलीमध्ये, सायकल रॅलीमध्ये एवढा चांगला अनुभव आला. या रॅलीमध्ये टी शर्ट्स वगैरे देण्यात आला सगळ्यांना. अनेक काहीतरी एक चांगलं चित्र पाहायला मिळालं की लोकांना जनजागृती केली गेली की तुम्ही आमच्या सायकलच्या प्रत्येक सायकलला एक बॅनर लावलेला, त्याची जनजागृती करण्यात आली की तुम्ही जे विजेची उपकरणं आहेत ती आता घरी म्हणजे बाहेर पडताना ती बंद करत जा, त्यांचे ते बंद आहेत का चालू आहेत ते काळजी घ्या. तर एक चांगले आम्हाला इथे यांच्यामार्फत एक चांगला संदेश देण्यात आला लोकांना, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानतो.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क प्रभाग क्षेत्र यांच्याकडनं आयोजित करण्यात आलेली सायकल राईड आहे आणि त्यामध्ये माझा सहभाग, मी नेहमीच वेगवेगळ्या ठिकाणी सायकल राईडला या हेतूने जातो. या मॉबबरोबर एक मेसेज देता येतो, एक संदेश देता येतो लोकांपर्यंत की फिट राहा, सायकल चालवत राहा आणि त्याचे फायदे तुम्ही मिळवून घ्या स्वतःसाठी. सायकल राईड करत राहा हाच हेतू असतो. आणि वेगवेगळ्या पद्धतीने लोक एकमेकांना भेटत असतात, वेगवेगळे प्रश्न एकमेकांशी चर्चा करतात, यामुळे जेणेकरून त्यांना फिटनेससाठी की जसं आता जास्तीत जास्त सायकल राईड करताना त्यांना काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, खाण्याकडे कसं लक्ष द्यायचं आहे, अशा प्रश्नांची चर्चा करतात. ग्रुप बनतात, एकमेकांच्या ग्रुपमध्ये जॉईन होतात. जसं मी आता ठाण्याहून आलो आहे कल्याणमध्ये आणि या सायकल राईडमध्ये सहभागी झालो आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने सायकल चालवताना लोक दिसतात, वेगवेगळे ग्रुप्स इकडे एकत्र येतात. धन्यवाद.
होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.